जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा काटा क्रमांक 2 येथे बाल आनंद मेळावा आणि बाल आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी लावले विविध प्रकारचे दुकाने.
ते खालचं.
चवदार भजी, पाणीपुरी, कचोरी सेंटर अशा प्रकारे विविध दुकानांची निर्मिती करण्यात आली आणि विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदी वातावरणात खरेदी विक्री व्यवहार चातुर्य कला शिकली. त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन.
तिच्याजवळ बस.
सावनीचा बिस्किटचं दुकान. बालानंद मेळाव्यात छान छान भेट. रुद्रचा पोंगा सेंटर है ना.
पोंगे असे खोल, असे दाखव ना पोंगे. हा, असे दिसले पाहिजे. तू सरळ बस.
संघर्षाचे चॉकलेट आणि पोहे संतोषचे.
ते पदार्थ दिसला पाहिजे.
आणि आर्यन आणि कृष्णाचे जनरल स्टोअर्स. शेख हुसैन याचे पोंगा पंडितचे दुकान.
रेहान.
गावरानी मेवा अक्षरा आणि प्रज्ञा. अरे पोहे आहे का संपले? अरे वा वा बढिया. प्रतीकचे पोहे सेंटर आणि मटकी वैभवची आणि गौतमची मटकी. अरे वा, मटकी आणली छान छान. आणि पपई घ्या घ्या घ्या. पपई पपई आणली. कोणाची आहे? आमिरची पपई आणि पोंगे. अरे वा, अतिशय सुंदर पोहे, चवदार पोहे. हा अच्छा, अशा प्रकारे बालानंद मेळावा अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. माता पालक संघाचे सर्व पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. जिल्हा परिषद शाळा काटा क्रमांक 2च्या वतीने सर्व पालकांचे खूप खूप अभिनंदन. आनंद मेळावा आनंददायी झाला आणि सर्व विद्यार्थ्यांनी आनंद मेळाव्यात आनंद घेतला.
पाणीपुरी.